सतरा number form दहावी व बारावी प्रायव्हेट फॉर्म कशा पद्धतीने भरायचा, फॉर्म कधी सुरू होतील आणि फॉर्मसाठी लागणारे डॉक्युमेंट्स कोणकोणते आहे आणि अजूनही फॉर्म का चालू झाले नाहीत, हे सर्व डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या जाणून घेऊया. मित्र हो, तुम्हाला दहावीसाठी जर सतरा नंबर फॉर्म भरायचा असेल तर तुमच्याजवळ तुमचं आधार कार्ड, त्यानंतर तुमच्याजवळ तुमचा एल सी असणं गरजेचं आहे. आधार कार्डवरचा पत्ता तुम्ही ज्या शाळेमध्ये फॉर्म भरत असाल त्या शाळेच्या एरियामधलाच पत्ता असणं गरजेचं आहे. त्यानंतर महत्त्वाचं, बारावीसाठी जर तुम्ही सतरा नंबर फॉर्म भरत असाल तर तुम्ही दहावी पास असणं गरजेचं आहे आणि तुम्ही दहा बारावी कधीही दिलेली नसावी. त्यानंतर तुमच्याकडं दहावीचं मार्कशीट आणि एल सी असणं गरजेचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला एक वर्षाचा गॅप असणं गरजेचं आहे. मध्ये तुमचा I T I असू शकतो किंवा तुमचा डिप्लोमा असू शकतो किंवा एनी काहीतरी असू शकतं. ते जरी तुमचं झालेलं असेल तरी तुम्ही I T I फॉर्म हा भरू शकता. मात्र तुम्हाला दोन ठिकाणी एकाच वेळा ॲडमिशन हे घेता येणार नाही. तुमच्याजवळसुद्धा आधार कार्ड म्हणजेच की तुमचा पत्त्याचा पुरावा असणं गरजेचं आहे. तर आपण आलो आहोत महाराष्ट्र स्टेट बोर्डच्या वेबसाईटवरती, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे या वेबसाईटवरती आल्यानंतर मी खाली स्क्रोल करतो. खाली स्क्रोल केल्यानंतर नव नवीनतम सूचना या डॅशबोर्डवरती आपण आलो आहोत. यामध्ये सर्व परीक्षाविषयक शैक्षणिक बाबींसंबंधित निविदां संबंधित तुम्हाला या ठिकाणी माहिती दिलेली आहे. इथे जे परिपत्रक आहे ते परिपत्रक लेटेस्ट अपडेट आहेत मित्रांनो. तुम्हाला या ठिकाणी सतरा नंबर फॉर्मबाबत कुठलंही परिपत्रक अजूनही दिसणार नाही, कारण सतरा नंबर फॉर्म हे सुरू झालेले नाही. मागच्या वर्षी सतरा नंबर फॉर्म हे एकोणतीस जुलैला सुरू झाले होते व आत्तापर्यंत विद्यार्थी फॉर्म भरायला सुरुवात केलेली होती. मात्र यावेळेस सत एकोणतीस जुलैला फॉर्म सुरू झाले नाहीत. आज दोन ऑगस्ट आहे, अजूनही फॉर्म सुरू झालेले नाहीत. अजूनही कुठली या ठिकाणी परिपत्रक किंवा पी डी एफ ही जनरेट झालेली नाही आहे. म्हणजेच की या महिन्यातच फॉर्म सुरू होतील, मात्र थोडा उशीर होऊ शकतो, काही कारणं असू शकतात त्यामध्ये. आता ते कारणं आपल्याला या ठिकाणी स्पष्ट होणार नाहीत. त्यानंतर आपण जाऊया सतरा नंबर फॉर्मच्या डायरेक्ट वेबसाईटवरती. तुम्हाला काय करायचं आहे, सतरा नंबर फॉर्म सर्च करायचा आहे. सतरा number form अशा प्रकारे मी सर्च केलं. त्यानंतर पहिली जी वेबसाईट येईल फॉर्म नंबर सतरा M H S S C dot A C dot in या वेबसाईटवरती मला जायचं आहे. या वेबसाईटवरती गेल्यानंतर अशा प्रकारचं Maharashtra State Board of Secondary and Higher Secondary Education Pune या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. अर्ज करण्याची मुदत संपलेली आहे, याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. इतर तपशिलासाठी विभागीय मंडळाशी संपर्क करावा. दोन हजार तेवीस आणि चोवीसचे हे फॉर्म आहे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला दोन हजार चोवीस आणि पंचवीसचा फॉर्म हा भरायचा आहे. हीच वेबसाईट असणार आहे, याच वेबसाईटवर आपल्याला फॉर्म भरावा लागणार आहे. फॉर्म कशा पद्धतीने भरायचा हे सुद्धा तुम्हाला आपणच सांगणार आहोत. मित्र, जसे फॉर्म सुरू होतील तशी अपडेट्स मी तुम्हाला देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. तुम्ही फक्त आपल्या चॅनलला कंटिन्यू राहा. What's up group देतो मी डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये, त्यामध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता आणि तुमच्या शंकांचं पूर्ण निरसन करू शकता. तर एवढंच होतं व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.